ते जे फिर्यादी आहे प्रफुल स्वभक्चन नाहाटा म्हणून त्रेपन्न वर्षाचे त्यांचा पापडचा बिझनेस आहे <laughs> ते घरी असताना दिनांक सहा सहा पंचवीस रोजी दुपारी तीन सव्वा तीनच्या दरम्यान जीवन सकाळी राहणार खातगाव शरदमाळी माळीगल्ली शुभम खाटी जामनेर वाघ असे त्या ठिकाणी गेलेले गेल्यानंतर त्याच्यातला जो जीवन सापळा आहे तो मला माझी बायक काल पापड घेण्यासाठी आली होती तुम्ही तिला पापड दिले नाही शिवगाळ केली असे म्हणून जीवन सापळ्याने त्याच्या कानफाटीत मारल्या आणि त्यांच्याकडून दोन हजार रुपये हिसकून घेतलेले आणि जीव मारण्याची वगैरे धमकी दिलेली आहे अशा फिर्यादीवरून आपण याच्यामध्ये बी एन एस कदम तीनशे नऊ चार तीनशे बत्तीस ब एकशे एकाहत्तर दोन एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन दोन तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आज आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने दहा तारखेपर्यंत यांचा तिस्तार दिलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये हे जे आरोपी आहे यांना हे कृत्य करायला कोणी लावलेलं आहे त्याबाबत पोलीस टेक्निकल पद्धतीने तपास करीत आहे आणि पुढं याच्यात अजून आरोपी अटक होण्याची शक्यता आहे सर सुपारी घेऊन हे सगळं करण्यात आलेलं आहे अशी चर्चा आहे सर किती त्या दृष्टीनेच आम्ही तपास करीत हो नेमका सुपारीचा प्रकार आहे काय आहे त्या दृष्टीने पोलीस तपास करीत आहे आणि कोणत्या ठिकाणी कुठते केल्यानंतर कुठं थांबले काय चर्चा झाली काय काय पुढं बोलणं झालं आहे का त्या दृष्टीने आम्ही याचा तपास करीत आहे आणि तपासातून निष्पन्न झाल्यानंतर पुढील आरोपीसुद्धा अटक करण्यात लागले